पाणलोट क्षेत्रात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धरण ऐंशी टक्के भरलं आहे. नाशिक शहर परिसरात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. जायकवाडी धरणातला पाणीसाठा सुमारे साठ टक्क्यांवर पोचला आहे. जोरदार पावसामुळे उजनी धरणात सत्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. भीमा नदीपात्रात जवळपास अकरा हजार सहाशे क्युसेक्स विसर्ग सुरू असून भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस बरसत आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून भंडारा जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, शाळा आणि महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी वडसा मार्गावरील भूती नाल्याला पूर आल्याने हा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. मागील बारा तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाल्याचं पाणी वाढलं असून वाहतुकीसाठी वापरण्यात येणारा तात्पुरता मार्गही बंद झाला आहे. कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार पावसाची शक्यता.